नमस्कार, Shivshahi Paithani Vashi ब्रँचमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज मी कडियालच्या मीना बुट्टी आणि महाराणी पैठणीच्या साड्या घेऊन आलोय. आणि या प्युअर सिल्कमध्ये याची रेंज साडेपाच ते सहा हजारापर्यंत आहे. आणि तुम्ही धुपचाव कलर कलर बघू शकतो. आणि अंगावर टाकल्यावर बघा कशी साडी दिसते.
It's a semi kadiyal Paithani with contrast border and contrast blouse piece. Very gorgeous and looks very fantastic on the, uh, contrary.
याच्यामध्ये ग्रीन कलर एक आहे, पिंक कॉम्बिनेशन आहे त्याला बॉर्डरला आणि मीना बुट्टा आहे. हे पण बघा अंगावर कसं दिसतं. हा हा colour
Actually, with green we always get a red border, but this is something different with pink border and green all over.
त्याच्यातच आहे जरा पोपटी पोपटी पिवळसर कॉन डब धुपचावमध्ये आणि रेड बॉर्डरमध्ये. तर हाही हा पण कलर एकदम छान आहे. याचा पदर पण महाराणी सारखा आहे आणि कलर एकदम मस्त उठून दिसतो. जसं तुम्ही फिरशाल तसा कलर चमकेल. सो हा पण बघा अंगावर कसं दिसतो.
Beautiful color.
तर अजून एक मस्त कलर जो सहसा तुम्हाला बघायला मिळत नाही आणि ऑर्डर देऊनच काढावा लागतो. चॉकलेटी कलरमध्ये खूप जास्त गडद आहे, मरून मरूनिशमध्ये रेड बॉर्डर आहे कॉन्ट्रास्टची आणि महाराणीचं पदर आहे.
A very rare color in Paithani.
आणि सगळ्यांचा आवडता, खूप जण ह्या कलरची डिमांड करतात. कॉन्ट्रास्ट ॲक्च्युली कॉम्बिनेशन खूप छान आहे.
Again, with yellow we always get a red border, a rare combination of yellow with pink.
त्याच्यामध्ये एक पैठणी कलर, ॲक्च्युली पैठणीमध्ये हा सुरुवातीत खूप जास्त सेल होणारा कलर आहे म्हणून याला पैठणी कलर म्हणतात. तर हा अंगावर एकदम छान दिसतो.
You always get a Paithani color in pure Paithani in double pallu, but this we have brought for you specially on the order of all the customers.
तर अशा पद्धतीचे युनिक युनिक कलर आहे, कॉम्बिनेशन ॲक्च्युली कलर कॉम्बिनेशन हे अंगावर टाकलेलं असं तुम्हाला कळणार नाही, पण मॅक्सिमम जेव्हा तुम्ही ॲक्च्युली वेअर करतात एकदम परफेक्टपणे आणि तेव्हा ज्वेलरी वगैरे येते तेव्हा अजून उठून दिसतो. तो तुम्हाला असं वाटत पण असेल की इतकं छान नाही आहे म्हणजे असं दिसताना, पण जेव्हा तुम्ही ब्राईडचा फोटो वगैरे बघता, व्हिडिओ बघतात, तर हे हेच कलर कॉम्बिनेशन असतात आणि ह्याच पैठणी असतात. तुम्हाला जास्त वीस तीस हजार रुपये घालण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर का बजेट कमी असेल आणि तुम्ही जर का लग्नाचा विचार करत असाल बस्त्याचा, तर तुम्हाला ह्या पैठणी एकदम बेस्ट असेल. कलर बघा, हा एक कलर बघा, ऑरेंजमध्ये पिंक, पॅरेट ग्रीन मध्ये पिंक पिंक. हा एक धुपचाव मस्त.
यामधले कुठले कलर कॉम्बिनेशन, कुठला कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जास्त चांगला वाटला आणि कुठली साडी जास्त चांगली वाटली तर कमेंट नक्की करा. यात अजून एक पदर आहे, महाराणी पदर ॲक्च्युली. लुक जरा हटके याचा. यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर ऑरेंजमध्ये, याचा पण लुक लय भारी आहे, फक्त बुट्टी चेंज आहे. यामध्ये डबल बुट्टी होती, यात राऊंड आहे.
This pallu, when you check for Maharani Paithani in pure, you get it for twenty-two thousand five hundred. But this we have brought in the range of five thousand to six thousand.
तर अशा पद्धतीचे कलर कॉम्बिनेशनच्या आपल्याकडे कडियल साड्या आहेत. कडियल म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन ह्या बॉर्डरला. तर पूर्ण व्हिडिओ बघितला तर धन्यवाद. Shivshahi Paithani Yeola branch, Vashi branch, Dadar आणि ठाणे या चारही ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल आणि ऑनलाईन पण लवकर अवेलेबल होईल. तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्या काकूनी पण सुरुवात व्हिडिओ एकदम घाबरत घाबरत केली आहे, पण कसा वाटला का काकूंचा प्रयत्न तोही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.